हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे ठीक असाल. मीही ठीक आहे. तर आजचा जो ब्लॉग आहे याची सुरुवात होते आहे माझ्या मॉर्निंग वॉकने. आणि मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की मी आता माझ्या रुटीनमध्ये जे मॉर्निंग वॉक असतं, जे वॉकिंग असतं ते परत स्टार्ट केलेलं आहे. आणि सकाळचा जो पाच ते सहा हा एक तास असतो तो माझा वॉकिंगसाठी नेमलेला आहे. आणि माझ्या घराच्या बॅकसाईडलाच एक छोटंसं पार्क आहे, छोटंसं गार्डन आहे, तिथे मी जात असते. आणि तिकडून आल्यानंतर मग समोरचा पॅसेज वगैरे झाडणं, रांगोळी घालणं, घरातलं झाडून काढणं, त्यानंतर मग जे काही आपलं गरम पाणी वगैरे असेल ते पिणं किंवा सब्जाचं पाणी जे काही असेल ते अगदी म अंगवळणीच लागलेलं आहे. एक रुटीन सेट होतं आहे. जसं मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की हळूहळू सवयी लागत जातात आणि मग त्या आपल्या अंगवळणी पडतात त्याप्रमाणे. आणि मला असं वाटतं की प्रत्येक गृहिणीनं आपलं जे आहे रुटीन ठरवलं पाहिजे, जेणेकरून काय होईल की आपल्याला प्रत्येक कामाचं नियोजन होईल आणि आपल्याला स्वतःसाठी वेळ काढता येईल. आणि चला, इथे मी गरम पाणी घेते आहे आता. आपण गृहिणी काही ना काहीतरी जुगाड करतच असतो. आम्हाला अगदी कमी खर्चात काही ना काही छान असं हवं असतं सगळं. आता मी हा माझा काउंटर टॉप जो आहे, माझा ओटा जो आहे, बऱ्याच वेळा तुम्हाला दाखवला आहे की हा कितीही साफ केला तरी स्वच्छ वाटत नाही. सो यालाच एक मेकओव्हर देण्यासाठी मी हे मीशोवरून दोन वॉलपेपर मागवले आहेत, दोन शीट्स मागवले आहेत मी. तर बघू आता ह्या दोन शीट्स पुरेपूर होत आहेत की कसं काय होतं आहे. तर हे जे वॉलपेपर्स आहेत खूप छान असे स्टिक होतात, पण ते लावताना अगदी पुरेपूर जे आहे काळजी घेतली पाहिजे, व्यवस्थित ते लावलं पाहिजेत. पाठीमागे त्याच्या रॅपर असतं ते थोडं थोडं काढत आपण व्यवस्थित ते मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आम्ही जसं लावतो त्याप्रमाणे ते लावायचं आहे. यासाठी दोघा माणसांची जरूरत लागेलच लागेल. आणि इकडे बघू शकता माझी एक शीट जी आहे ही हाफ ओट्याला झाली. मला वाटलं होतं की एका ह्याच्यामध्ये होऊन जाईल, पण तरी देखील मी कमी पडायला नको म्हणून दोन मागवले होते. आणि लकीली दोन शीट्स बरोबर पुरल्या मला. ॲक्च्युली थोडं कमीच पडलं पण ओट्याला पूर्ण झाल्या. तर चला, फायनल लुक पाहण्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू बघा.
तर खूप छान आणि मस्त असं हे वॉलपेपर जे आहे दिसतात किचन ओट्याला. फक्त याची खबरदारी इतकीच घ्यायची आहे लावताना की व्यवस्थित ते लावता आलं पाहिजेत आणि व्यवस्थित बबल न होता चिटकवलं पाहिजेत. आणि इकडे माझी एक चूक झाली. ॲक्च्युली हे मी रात्रीच लावायचं होतं झोपण्यापूर्वी आणि ओव्हरनाईट ते थोडंफार व्यवस्थित स्टिक झालं असतं. मी सकाळीच लावलं आणि सकाळीच मग तिथे पाण्याचा वगैरे वापर केला, त्यामुळे बेसिन साईडची जी एरिया होती तिथे थोडंफार ते स्टिकर निघालं पाण्यामुळे. पण हे वॉटरप्रूफ आहे, हीटप्रूफ आहे, पण ते लगेचच मी ते पाणी त्यावर घातल्यामुळे ते बहुतेक तसं झालं असावं असं मला वाटतं. बाकी खूप छान असं लुक येते. तुम्हाला कसं वाटलं हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुमचा देखील ओटा तुम्हाला कंटाळा आला असेल, म्हणजे थोडा चेंज हवा असेल ओट्यावर, तर असे बरेचसे डिझाईन जे आहेत अवेलेबल आहेत ते अशा प्रकारच्या स्टिकर्समध्ये तुम्ही मागवू शकता. आता बघू शकता माझा हा पूर्ण ओटा होऊन खाली थोडासा रॅपर उरला होता, तो मी लावला होता खालच्या जे आहे शेल्फ आहे त्यामध्ये लावला होता. तर आणखी एक मी मा मागवणार आहे, त्यामुळे पूर्ण जे आहे लावून घेईन परत. आणि बेसिन साईडचं थोडंफार निघालं आहे तिथे परत मी लावेन. तर चला, कसा वाटला लुक मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही देखील अशा प्रकारचे जुगाड नक्कीच करू शकता आणि तुमचं किचन जे आहे सजवू शकता. त्यानंतर इथे मी बनवते आहे शिमला मिरचीची भाजी अगदी सोप्या पद्धतीने. तेल गरम केलेलं आहे, कांदा घातलेला आहे, टमाटर घातलेला आहे आणि त्यानंतर बेसिकचे आपले जे मसाले असतात लाल तिखट, हळद, मीठ ते घालायचे आहेत. त्यानंतर बारीक चिरलेली स्वच्छ धुवून घेतलेली शिमला मिरची घालायची आहे, ती वाफेवरच शिजवून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे आणि थोडंसं पाणी घालून जसं तुम्हाला कन्सिस्टन्सी असे हवी असेल त्याप्रमाणे ते बनवायचं आहे. आता शिमला मिरची मी बऱ्याच वेळा जे आहे खोबऱ्याचं वाटण बनवून करत असते, कधी कधी मुगाची डाळ बनवून करत असते. क तर आज शेंगदाण्याचा कूट घालून बनवली होती आणि खूप छान बनली होती. अशी मी वरचेवर बनवत असते वेगवेगळ्या पद्धतीने. तुम्हाला शिमला मिरचीची भाजी कशा पद्धतीने आवडते हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, वॉल स्टिकर कसं वाटतंय, आलाय ना छान लूक ओट्याला, तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर आज मुलांना शाळेला सुट्टी होती, कारण आम्ही राहतो गोव्यामध्ये आणि इकडे ओल्ड गोव्याचा जो चर्च आहे तिथला फेस्ट सुरू आहे तो. सो त्या कारणानिमित्त जे आहे मुलांना शाळेला सुट्टी होती. आणि आजचं वातावरण बघू शकता तुम्ही, अगदी ढगाळ होतं. रात्रीही थोडाफार पाऊस पडला होता, आताही सकाळी थोडाफार पडतोय आणि असंच हे दोन दिवस असं असणार आहे वातावरण. तर बघू आणि तुमच्याकडे कसं वातावरण आहे हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. गोव्यामध्ये तितकीशी थंडी नसती, पण आता थोडे दिवस थंडी होती, पण गेले दोन दिवस खूप जास्त उकाडा वाटला होता, कारण हा पाऊस पडणार होता त्या कारणामुळे. आणि या पडलेल्या पावसामुळे आमची देखील मनं सुखावली होतीच, पण त्याचबरोबर बघू शकता माझे जे प्लांट्स आहेत ते देखील अगदी सुखावले होते <laughs> असं म्हणायला हरकत नाही. रुहीची इथे डिमांड होती की तिला नेलपेंट लावायची होती, मग तिला नेलपेंट लावून दिली आणि मीही लावून घेते आहे. आणि हे बघू शकता हा फेसेस कॅनडाचा न्यूड शेड आहे आणि ॲक्च्युली फर्स्ट टाईमच मी न्यूड शेड जो आहे घेतलेला आहे अशा टाईपचा. फेंट कलरमध्ये मी घेत असते वरचेवर, पण हा न्यूड शेड जो आहे पहिल्यांदा घेतलेला आहे. खूप छान क्वालिटी आहे फेसेस कॅनडाची. मोस्ट ऑफ the time तुम्ही ऑब्झर्व ऑब्झर्व केलं असेल तर माझ्या नेल्सना ना ब्लॅक कलरच असतो आणि मला खूप जास्त आवडतो नेलपेंटचा ब्लॅक कलर आणि कुठे ना कुठे तो माझा कम्फर्ट कलर आहे म्हटलं तरी चालेल. आणि हा न्यूड शेड कसा वाटतो हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला जमतं का लेफ्ट हँडने राईट हँडला नेलपेंट लावणं? ॲक्च्युली मी लावते, पण तितकं परफेक्ट असं फिनिशिंग नाही येत आणि खूप स्लो स्लो लावावं लागतं, पण तरी लावते. तर चला, कसं वाटतं हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
हे बघा आता मी हे लावलेलं.
सांग सांग नावं सांग. बोट
हे ना हे चे चंगू आणि मंगू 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 कुठे गेला?
इकडे आहे बघ मंगू,
मंगू चंगू मंगू चंगू मंगू आहेत, काळ्या बॅरिया आहेत,
हा काळू.
या काळू या व्हाईट.
दीदीला बोलव, दीदीला, दीदी सांगते.
नाही मी सांगतो. आणि सोनिया पप्पिया हरिया हरिया म्हणला ना, हरिया मेला. आणि ना चोकिया कुठे? चोकिया चोकिया हा चोकिया आणि हरिया पपिया आणि चौक्या गोल्डन वाला.
चोक्या गोल्डनवाला नाही, सोन्या गोल्डनवाला सोन्या.
गोल्डन वाला सोनिया आणि पिंकी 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 ताऱ्या बाऱ्या
हम्म.
सोनिया पपिया पपिया
चंगू मंगू
चंगू मंगू
आणि चोख्या.
चोक्या आणि कार्या बारिया आणि आणि सोनिया पपिया आणि सोनिया पपिया आणि हरिया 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 महिला.
तर आवडली का आमच्या माशांची गमतीशीर नावं? तर इथे डिनरसाठी फिश करी आणि भाकऱ्या बनल्या होत्या आणि मार्गशीर्ष महिना सुरू झाला आहे. मी नॉनव्हेज नाही खात, पण मुलींसाठी आणि मिस्टरांसाठी हे बनलं होतं. तर चला, किचनचा मेकओव्हर कसा वाटला आणि आजचा ब्लॉग कसा वाटला आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. परत भेटूया नवीन एका व्हिडिओसोबत, नवीन एका व्लॉगसोबत. आणि हो, प्लीज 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 व्हिडिओ खाली कमेंट करा. आजच्या व्लॉगमध्ये तर मी बरेचसे प्रश्न तुम्हाला विचारले आहेत की किचनचा ओटा कसा वाटतो आहे किंवा तुम्हाला उजव्या हाताने नेलपेंट लावता येते का, असे बरेचसे क्वेश्चन उचार विचारले आहेत. त्यांचे किमान आन्सर्स तरी द्या आणि खूप छान वाटेल तुमचे कमेंट्स वाचून. तोपर्यंत काळजी घ्या. Take care and bye.